नमस्कार मित्रांनो, कलाकारांच्या दैनंदिन आयुष्यात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. आता एक भयानक बातमी समोर आली आहे, कारण sawalyachi janu sawali या मालिकेतील एका अभिनेत्याला मारहाण झाली आहे. तर कोणत्या अभिनेत्याबाबत ही बातमी आहे, चला जाणून घेऊया. झी मराठी वाहिनीवरील sawalyachi janu sawali या मालिकेत म्हात्रे नावाचं छोटंसं पात्र सचिन गावडे या अभिनेत्याने साकारलं होतं. सचिन गावडे अनेक वर्ष मालिका, चित्रपट, नाटक इत्यादी क्षेत्रात काम करत आहे. नुकताच सचिन गावडे यांना मारहाण झाल्याने त्यांनी या घटनेचा जाहीर निषेध केला आहे. या घटनेबद्दल सचिन गावडे म्हणतात की आज काही काम नसल्याने ते निवांत होते. तेवढ्यात केतन पाटीलचा फोन आला व त्याने मला बोलावून घेतलं. केतन पाटील म्हणजे त्यांच्या मामाचा मुलगा. केतनसोबत मनसेचे अशोक पाटील व विकी पाटील हे दोघेही होते. त्या सगळ्यांनी एकत्र येऊन सचिन गावडे यांना मारहाण केली आहे. केतन व सचिन यांच्यात काही वाद होते. ते वाद शांततेत घरी बसून सोडवता आले असते, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी भर रस्त्यात सचिन यांना मारहाण केली. सख्खा मामा पक्का वैरी असं म्हणत सचिन गावडे यांनी या घटनेबद्दल खुलासा केला आहे. तर तुम्ही अभिनेता सचिन गावडे यांना ओळखता का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.